My name is Khyati Balasaheb Rajput, Standard first division B. इथे जमलेले सर्व मान्यवरांना व विद्यार्थ्यांना, बालमित्रांना पंधरा ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. मी तुम्हाला पंधरा
उद्यासाठी तयारी.
पंधरा ऑगस्ट मी तुम्हाला पंधरा ऑगस्टचे निमित्त काही चार ओळ्या सांगणार, ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही नम्र विनंती. उत्सव तीन रंगांचा आभारी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभारी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. भारतीय इतिहासाला.
I am Riyan Honorable Chief Guest, Headmaster and teacher, my friend. Today, fifty August, our Independence Day. We feeling proud. Today we salute freedom fighter. Today, Jai Hind, Jai Bharat. Thank you.
Hello, चालेल. आता दोन तीन विद्यार्थ्यांनी या ठिकाणी तुमच्यासमोर पंधरा ऑगस्टची माहिती सांगितली, बरोबर? वेगवेगळ्या उपक्रमामध्ये जसे विद्यार्थी सहभागी होतात, तसंच जिल्हा स्तरावर देखील शिक्षकांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवले जातात आणि त्या उपक्रमामध्ये तुमच्या शाळेचे शिक्षक राकेश पाटील सर सहभागी होतात आणि त्यांना वेगवेगळी बक्षिसं मिळतात. त्याच्यातलं एक बक्षीस म्हणजे सरांची आता जिल्हा स्तरावर आयडॉल शिक्षक म्हणून निवड झाली आहे, म्हणून मी त्याचा तुमच्या सर्वांच्या टाळ्यांच्या वतीने सन्मान करणार आहे.